काय व्यक्तिमत्व होतं, मराठवाड्याचं वैभव लोकनेते गोपीनाथरावजी मुंडे साहेब.
झाली आठवण हो, झाली आठवण, झाली आठवण आज मुंडे साहेबाची. जीव तळमळे पाणी डोळ्यातुनी, जीव तळमळे पाणी डोळ्यातुनी.
झाली
जीव तळमळे पाणी
जीव वा
राजवैभवी साहेब होते राजावानी, जनता मागे पुढे कोणी अनवाणी. राजवैभवी साहेब होते देवावानी, जनता मागे पुढे कोणी अनवाणी. होईल का पुन्हा, होईल का पुन्हा कोणी साहेबावानी. जीव तळमळे पाणी डोळ्यातुनी, जीव तळमळे पाणी डोळ्यातुनी.
झाली आठवण हो, झाली आठवण, झाली आठवण मुंडे साहेबाची, जीव तळमळे पाणी डोळ्यातून. आज आपल्याला या लोकनेत्याची आठवण का होते, का होते हो? त्यांचं व्यक्तिमत्व गोड होतं, त्यांचं जगणं समाजासाठी होतं, त्यांचं वागणं सुद्धा निर्मळ होतं, त्यांचं जीवन मात्र पण संघर्ष रूपे जीवन होतं. का आपल्याला आठवण होती मुंडे साहेबांची, का आठवण होती ते सांगा बरं. तुम्हाला सांगू का, जीवन जगत असताना माणसाच्या पैशाला किंमत नसते, जीवन जगत असताना माणसाच्या माणुसकीला किंमत असते. अरे माणसाला माणसाप्रमाणे जगण्याला लावणारे लोकनेते गोपीनाथरावजी मुंडे साहेब होते. तुम्हाला सांगू का, लोकनेते गोपीनाथरावजी मुंडे साहेबांचं का कीर्तनामध्ये आज नाव घ्यावं वाटतं? लोकनेते गोपीनाथरावजी मुंडे साहेबांचा का पत्रिकेमध्ये फोटो आहे? लोकनेते गोपीनाथरावजी मुंडे साहेबांचा का देवघरामध्ये फोटो आहे? त्याचं एकमेव कारण म्हणजे महाराज, माणसानं स्वतःच्या स्वार्थाचा विचार कधी केला नाही, समाजाचा हिताचा विचार केलेला आहे. म्हणून तर लोकनेते गोपीनाथरावजी मुंडे साहेबांचा आज आपण देवघरामध्ये फोटो लावतोय. तुम्हाला सांगू का, देवघरामध्ये कोणाचाही फोटो लागत नाही. कर्म चांगला असल्याच्या नंतर माणसाचा फोटो देवघरामध्ये लागत असतो. बघा, म्हणून माणसानं कर्म चांगलं केलं पाहिजे. बघा, तुम्ही पाप करा, तुम्ही पुण्य करा, मी म्हणतो तुम्ही वाईट गोष्ट करा, मी म्हणतो कोणाचंही लक्ष तुमच्यावरती नका का नसना, त्या जगाच्या मालकाचं लक्ष सतत आपल्यावरती असतं. बघा, पाप करुनी पापी म्हण हे सैरा वैरा पळतैर, तू काय काय केलंस भल्या मानसा देवाला सार कळतैर. तुझी सावली तुझ्यापासून दूर जात नाही, तू केलेलं कर्म तुला सोडून जात नाही. शांतिरूपी ते झोपू देना, दिनरात तुझला छळतैर. तू काय काय केलंस भल्या मानसा देवाला सार कळतैर. म्हणून कर्म चांगलं करा, कर्म गोड गोड करा. माझ्या मुंडे साहेबांचं कर्म गोड होतं, जगणं समाजासाठी होतं, म्हणून तर चंद्रसूर्य असेपर्यंत त्यांची कीर्ती, म्हणून तर अशा लोकनेत्याची आठवण आज आपल्याला कीर्तनामध्ये सुद्धा येते. तुम्हाला सांगू का, साहेब गेले, कुणी पक्ष बदलला, कोणी निष्ठा बदलली, पण एका समाजापुरते मर्यादित कधीच साहेब नव्हते. साहेब गेल्याच्या नंतर परळीमध्ये एका मुस्लिम बांधवाला बातमी कळाली, साहेब या जगामध्ये निघून गेले, साहेबांचा ॲक्सिडेंट झाला, साहेब आपल्यामधून निघून गेले, साहेबांचा मी सच्चा कार्यकर्ता होतो, माझा सुद्धा जगून काय फायदा. अरे त्या मुस्लिम बांधवांनी सुद्धा फाशी घेतली, तो म्हणला माणसातला देवच निघून गेला, मग माझा सुद्धा जगून काय उपयोग. अरे असं माणसाचं कर्म असावं, असं माणसाचं जगणं असावं. मी कोकणामध्ये कीर्तनाला गेलो होतो, आदिवासी कुटुंब होतं. मी बीडचा म्हणून मला चहासाठी घरी नेलं, बघितला पोर्चमध्ये भला मोठा मुंडे साहेबांचा फोटो. मी प्रश्न केला, दादा मुंडे साहेब आमच्या भागामध्ये होऊन गेले, तुम्ही पोर्चमध्ये भला मोठा मुंडे साहेबांचा फोटो लावलाय. आजकाल आपल्या आईबापा सुद्धा फोटो कोण एवढा मोठा लावत नाही. म्हणे महाराज मुंडे साहेबांचे आमच्या घराण्यावरती इतके मोठे उपकार आहेत, आमच्यावरती इतके मोठे उपकार आहेत. आज माता माझ्या मुलीने तुमचं दर्शन घेतलं. माझी मुलगी आठ वर्षाची होती, तिला कॅन्सर झाला होता. साहेब महाराष्ट्र राज्याचे उपमुख्यमंत्री होते. माझ्या मुलीला कॅन्सर झाला होता, माझी परि परिस्थिती नव्हती खर्च करण्याची, पण असं मी ऐकलं होतं वेळ प्रसंगी मदत करणारे म्हणजे लोकनेते गोपीनाथरावजी मुंडे साहेब आहेत. मी साहेबांकडे गेलो, साहेबांना रात्री मी अकरा वाजता भेटलो. साहेब मी कोकणातला राहिलाय, माझ्या मुलीला कॅन्सर झालाय, माझी परिस्थिती नाही खर्च करण्याची, माझ्या मुलीला वाचवावं लागेल, साहेब मला तुमच्याकडून मदतीची फार अपेक्षा आहे. साहेबांनी हॉस्पिटलचं नाव विचारलं, डॉक्टरचं नाव विचारलं, साहेबांनी त्याला फोन केला, हॅलो मी गोपीनाथ मुंडे बोलतोय, तुमच्याकडे एक मुलगी येईल, असा असा नावाचा माणूस येईल, तुम्ही त्या मुलीचं ऑपरेशन करून घ्या, सगळा जो खर्च असेल तो मी देईल. महाराज, आज माझी मुलगी जी जिवंत आहे ही कोणाची कृपा आहे, कोणाची पुण्याई असेल तर लोकनेते गोपीनाथरावजी मुंडे साहेबांची पुण्य आहे. लोकनेते गोपीनाथरावजी साहेब मुंडे साहेबांचे आमच्या घरावरती एवढे मोठे उपकार आहेत. आज माझी मुलगी जिवंत नसती, आज माझी मुलगी जिवंत आहे. लोकनेते गोपीनाथरावजी मुंडे साहेबांमुळे माझी मुलगी जिवंत आहे. अहो, माणसातला देव होण्याचं भाग्य कोणाला लाभलं असेल तर त्या व्यक्तीचं नाव म्हणजे गोपीनाथरावजी मुंडे साहेब आहेत. म्हणून माणसाचं जगणं असावं असावं लागतं, समाजासाठी असावं लागतं. साहेबांनी आयुष्यभर संघर्ष केला, हा समाजाच्या हितासाठी संघर्ष केला. गरिबाच्या शेतकऱ्याच्या व्यथा घ्यायच्या आणि त्या दिल्लीमध्ये न्यायच्या. लोकनेते गोपीनाथरावजी मुंडे साहेबांनी केलंय बघा. का फक्त शेतकऱ्याच्या हितासाठी. हम्म शेतकऱ्याच्या हितासाठी संघर्ष करून जीवनात वाघासारखा झुंजला परळीचा गोपीनाथ. दिल्लीच्या दरबारी आवाज घुमतो नाथाचा, मोडेन पण वाकणार नाही भक्त भगवान बाबांचा. मी थकणार नाही, रुकणार नाही आणि कोणासमोर कधी झुकणार नाही, असं निर्भीड व्यक्तिमत्व म्हणजे लोकनेते गोपीनाथरावजी मुंडे साहेब होते. आणि अशा मुंडे साहेबांना सुद्धा जावं लागलंय. म्हणून अशा लोकनेते गोपीनाथरावजी मुंडे साहेबांना सुद्धा जर काळ घेऊन जात असेल तर आपण सारखे काय माणसं आहोत बघा. हम्म काळाने घातला घाव, नियतीने साधला डाव. काळाने घातला घाव, नियतीने साधला डाव. हरपली सावली आता गरिबाची, गरिबाची. येते ओ आठवण मुंडे साहेबांची. का मुंडे साहेबांची आपल्याला आठवण येते? कारण की व्यक्तिमत्व तसं होतं. माणसानं मरावे परी कीर्ती रूपे उरावे. महाराज.
उत्तमाची भोरे कीर्ती मागे मागे, उत्तमाची भोरे कीर्ती मागे,
कीर्ती मागे उत्तमाची भोरे कीर्ती मागे मागे, उत्तमाची भोरे कीर्ती मागे.
तुका म्हणे का मरण्याची सारे,
तुका म्हणे मरण्याची सारे,
तुका म्हणे का मरण्याची सारे,
तुका म्हणे मरण्याची सारे.
उत्तमाची भोरे कीर्ती मागे मागे, उत्तमाची उरे कीर्ती मागे.
मागे उत्तमाची उरे कीर्ती मागे, मागे उत्तमाची उरे कीर्ती मागे.
म्हणून तर लोकनेते गोपीनाथरावजी साहेब मुंडे साहेबांची आज कीर्ती अजरामर आहे. काल अजरामर होती आणि उद्या सुद्धा अजरामर राहणार आहे. आपली वेळ झालेली आहे. तुमचे पाच मिनिटं घेतले तर चालते ना? मग तेवढं ओव्हर टाइमचं बघा. मग मरावे परी कीर्ती रूपे उरावे, असं साहेबांचं जगणं होतं, असं साहेबांचं वागणं होतं. पण तुम्हाला सांगू का, साहेब गेले ना, पण या महाराष्ट्राच्या जनतेला पोरकं करून गेले बघा. महाराष्ट्राची जनता ही नाथा विना अनाथ झाली, मुंडे साहेब होते हो गोरगरिबाच वाली. माया आणि ममता आमचा आधार तो होता, या गरीब जनतेचा कुठे हरवला नेता, दीन दुबळ्याचा दाता कसा सोडून या गेला. मुंडे साहेब होते हो गोरगरिबाच वाले. साहेब गरीबाचे वाली होते, गरीब जनतेला अनाथ करून गेले. तुम्हाला सांगू का, साहेब गेले, पण तुम्हाला सांगू का, साहेबांची जयंती राजस्थान सारख्या राज्यामध्ये साजरी करावी, साहेबांची जयंती तेलंगणामध्ये साजरी करावी. येत्या बारा डिसेंबरला लोकनेते गोपीनाथरावजी मुंडे साहेबांची जयंती आहे महाराज. तुम्हाला सांगू का, आजकाल आपल्या आईबापाचं वर्षश्राद्ध केलं तर करतेत, नंतर विचारत नाही, जयंती सुद्धा साजरी करत नाही. का व्यक्ती महत्वाची जयंती साजरी होती का आज आपण नाव घेतोय? जगणं चांगलं, उत्तम कीर्ती म्हणून पाठीमागं शिल्लक राहिले बघा. कशी ऐका, माझ्या मुंडे साहेबांचं नाव गाजत जगात, नाव गाजत जगात, नाव गाजत जगात. होता गरीबाचा नेता, दीन दुबळ्याचा दाता, अशी संघर्षाची कथा, नाव गाजत जगात, नाव गाजत जगात, नाव गाजत जगात, नाव गाजत जगात, नाव गाजत जगात. गोपीनाथ गडावरी दिवा जळतो तुपाचा, उजेड पाडीला मुंडे साहेबांच्या रूपाचा, उजेड पाडीला मुंडे साहेबांच्या रूपाचा. गोपीनाथ गडावरी वाजे भजनाचे टाळ, गोपीनाथ बाळ माझ सांधू बंजाऱ्याचं बाळ. गोपीनाथ गडावरी दिवा जळतो तुपाचा, उजेड पाडीला मुंडे साहेबांच्या रूपाचा, उजेड पाडीला मुंडे साहेबांच्या रूपाचा. गेले साहेब, साहेबांची प्राणज्योत मालवली. तीन जून दोन हजार चौदा रोजी साहेब आपल्यातून निघून गेले. पण उत्तम कीर्ती आपल्यामध्ये आहेत. अशा लोकनेते गोपीनाथरावजी मुंडे साहेबांना सुद्धा या काळानं सोडलं नाही, त्यांच्या सुद्धा काळाने घाव घातला. आपल्याला सुद्धा काळ सोडणार नाही. म्हणून गळ्यात पवित्राची तुळशीची माळ घाला. भेटली संधी, भेटलाय मनुष्य देह, कल्याण करून घ्या.